नमस्कार, मी शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी Vaibhav Bhuse. मी डाळिंब, पपई आणि ऊस व तसेच पेरू या पिकासाठी सल्लागार म्हणून काम करत आहे. तर असेच आपले एक शेतकरी आहेत ज्यांना आपण ऊसासाठी सल्ला दिला आणि त्यांना काय रिझल्ट मिळाला हे आपण त्यांच्याच तोंडून आज जाणून घेणार आहेत. तर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
राजाराम अप्पाराव सलगर.
बर, गाव कोणतं आपलं?
राहणार परस पिंपरी.
परमेश्वर पिंपरी.
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
अच्छा, आपल्याला आता इथे जो ऊसाचा प्लॉट दिसतोय हा साधारण कोणती व्हरायटी आहे या ऊसाची?
हे 265 आहे भाऊ.
बर
265.
बर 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 आपण ऊस शेती किती वर्ष झालं करताय?
ऊस ऊस शेती आता बरं 10 वर्ष आहेच घेत, पिढ्यान पिढ्या चालूच आहे.
पिढ्यान पिढ्या चालू आहे.
हो.
बर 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 आपल्याला काय ॲव्हरेज निघतं ऊसामध्ये?
ॲव्हरेज 55-60 ह्याच्यावर नाही कधी गेला.
55-60 ॲव्हरेज निघतंय.
55-60चा ॲव्हरेज निघाला.
बर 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 ह्यावेळेस आपल्याला सल्ला मिळाला आहे, कोणाचा सल्ला मिळाला?
Vaibhav Bhuse हावंडी.
नमस्कार. बर बर भुसे साहेब म्हणजे माझा सल्ला मिळाला.
हा, तुमचा सल्ला मिळाला.
तर ह्यावेळेस काय वाटते तफावत आपल्याला?
ह्या वेळेस बघा 80 टन निघते बा 100%.
बर.
20 टनाचा वाढीव होणार आहे यंदा. एक एकरात आता 20 टन वाढणार.
म्हणजे रेग्युलर 60 टन निघत होतं, 20 टनामध्ये इथं वाढ झालेली आहे.
हो हो हो, 100%.
बर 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 इथं जर आपण पाहिलं, व्हिडिओ पुढे घ्या बाया जरा, तर ऊसाची आपण संख्या मोजूया. एका बेटाऱ्यामध्ये ऊस किती आहेत तर मोजताय तुम्ही?
हो हो हो. मोजली. होय, मोजती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
15 ऊस एका बेटाऱ्यामध्ये तयार आहे.
15. हो हो.
बर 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 साधारण आपण एका ऊसाचे कांड्यांची संख्या मोजूया, म्हणजे कांड्या किती आहेत तर या ठिकाणी मोजूया आपण एका ऊसात.
होय, मोजली. हो हो. हो हो हो.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36 आणि 37.
हम्म, हम्म. 37.
37 कांड्यापर्यंत हा ऊस गेलेला आहे.
सरासरी 40 कांड्याच्या आसपास आहे ऊस.
सरासरी 40 कांड्यापर्यंत ऊस आहे.
हो हो, सरासरी 40 कांड्याचा.
बर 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 आपला ॲव्हरेज तर वाढलेला आहे, पण आपल्याला आपण जो काही खर्च केलेला आहे म्हणजे त्याचं संतुलन कसं ठेवलं आहे?
हम्म. हो, 100% वाढणार. हम्म, हम्म.
रासायनिक किती वापरलं, जैविक किती वापरलं?
पहिलं रासायनिक वापरलं सुरुवातीला आणि पुन्हा जैविक चालू केल्यापासून रासायनिक बंद केलं आणि जैविक ठेवलं.
बर बर
जैविक ठेवल्यामुळे सुपीकता आली भरपूर. मऊपणा भरपूर आला जमिनीला.
जमिनीमध्ये सुपीकता आली आहे.
हो, आणि वाढ भरपूर झाली ऊसाची.
बर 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 साधारण खर्च किती आला आपल्याला एका एकराला?
15,000 रुपये तर आला, 10 ते 15 हजार.
10 ते 15 हजार रुपये खर्च आलेला आहे. बर बर बर
असं लय जास्त खर्च नाही केला.
ठीक आहे. आपल्याला असं आपलं टोटल ऊसाचं क्षेत्र किती आहे?
ऊसाचं 5 एकर आहे, आमचं क्षेत्रच 5 एकर आहे.
हा, त्यामध्ये ऊस?
3 एकर ऊस आहे.
3 एकर ऊस आहे.
हो हो
मग 3 एकर ऊसाला आपण हे वापरलेलं आहे तंत्रज्ञान.
हो, वापरले.
बरोबर आहे. मग 3 एकर ऊसाला एकरी 20 टन जर म्हणलं तर 60 टनाचा ॲव्हरेज आपल्याला टोटल वाढलेला आहे 3 एकराला.
100 60 टन वाढला.
आज पैशाचा जर विचार केला आपण तर 1,80,000 एक्स्ट्रा उत्पन्न निघालेलं आहे आपल्याला.
हो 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 बरोबर आहे.
बरोबर आहे? बरं, उत्पन्न वाढलं, खर्चामध्ये आपली वाढ झाली का कमी झाली?
खर्च बी कमी झाला उलटा.
20 टनाने ॲव्हरेज वाढलं, खर्चात बचत झालं आणि जमिनीत काय बदल वाटतोय आपल्याला?
जमीन मऊपणा जास्त, सुपीकता जास्त आले.
जमीन सुपीकता झाली आहे.
हो हो.
ठीक आहे साहेब, तुम्ही आम्हाला आपली मुलाखत दिली त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.